गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडविण्यासाठी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले आहे. 36 वर्षांचा महाकालावधी आणि 30,000 कोटी रुपयांचा महानिधी खर्चून आणि बाधितांच्या तीन पिढ्या बर्बाद होऊन गोसेखुर्द प्रकल्प अपुरा आहे, याची सत्य परिस्थिती आपण सर्वांना जवळून अवगत आहे. मात्र आपले घर, शेती आणि कायम रोजगार गमावून प्रकल्पग्रस्त कमालीच्या मानसिक आणि आर्थिक परिस्थितीमध्ये जीवन जगत आहेत. गोसेखुर्द बाधितांच्या रास्त मागण्या सोडविण्याच्या मुख्य हेतूने मुख्यमंत्री स्तरावर निर्णायक सभा आयोजित करून 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मान्य करून प्रकल्पग्रस्तांना खरा दिलासा द्यावा, अशा आशयाचे निवेदन गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती जिल्हा भंडारा आणि नागपूरच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला दुपारी 2:30 वाजता दरम्यान निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर वसंता पडोळे, यजाज अली सय्यद, भाऊ कातोरे, संजय मते, अतुल राघोर्ते, अंकुश वंजारी, सुनील भोपे, कमलेश सुखदेवे, अजयकुमार इलुरकर, शेषराज रामटेके, शिवशंकर माटे, मनीषा भांडारकर, कृष्णा केवट, मंगेश पडोळे, प्रमिला शहारे, सनन गेडाम यांच्या सह्या आहेत.
आज दिनांक 27 ऑगस्टला आम्ही तमाम गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांनी जिल्हाधिकाऱ्यामार्फत आपल्या ज्या रास्त मागण्या होत्या, ज्या शासन स्तरावर विचाराधीन आहेत, त्या प्रत्येक मागणीनिहाय शासनाला जो प्रस्ताव गेलेला आहे, त्याबाबत महाराष्ट्र सरकारने येत्या या 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी, आचारसंहिता लागण्यापूर्वी आमच्या ह्या मागण्या मंजूर करून तात्काळ आम्हाला त्याचा आर्थिक मोबदला देण्याबाबत आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आणि जर का ह्या निवेदनावर ह्या 2-4-8 दिवसात विचार नाही झाला, तर आम्ही खूप मोठा आंदोलनाची या ठिकाणी घोषणा करतो. आम्ही या ठिकाणी आंदोलन आम्ही नक्की करू या 2-4-8 दिवसातच. याच्यावर सविस्तर आमचे सहकारी सांगतील हे भाऊ कातोरे.
भाऊ, या विषयावर आपली काय चर्चा आहे?
आता आम्ही सरासरी 30-35 वर्षापासनं, आता आम्ही आमच्या वडील आधी या लढ्यात राहिले, मग नंतर मुलं झाले, आता आमचे मुलं होतील. हे नेहमीपर्यंत केव्हापर्यंत वाट पाहू आम्ही? त्यासाठी आता आक्रमक पाऊल उचलायची आणि नेहमी नेहमी निवेदन देऊ देऊ आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त, पूर्णतः बाधित, अंशतः बाधित, नागपूर जिल्हा म्हणा की भंडारा जिल्हा, पूर्ण थकून गेलो. आता शेवटच्या, आता आमच्या एकच शेवटचा निर्णय घेतलेला आहे की एक मोठा आंदोलन करायचा. या लोकांनी समजा आचारसंहिताच्या अगोदर काही याच्यात निर्णय घेतला नाही किंवा 8 दिवसात आम्हाला याच्यात काही कळवलं नाही, ते एक मोठं आंदोलन करण्यात येईल आणि याला पूर्ण प्रकल्पग्रस्तांच्या सहकार्य राहील.
प्रमिला सारे हे आपल्याला दोन दोन शब्द सांगतील.
वारंवार निवेदनं देऊन आम्ही मागं म्हणजे धरणे आंदोलनही केले तरी आमच्या समस्या काही सुटणार म्हणजे सुटलेल्या नाही. परंतु आता आम्ही सर्व प्रकल्प बाधितांनी आता पक्का विचार केलेला आहे की आता ह्या आचारसंहिता लागायच्या अगोदर 7 दिवसाच्या आत आमच्या निवेदनाचा जर विचार नाही केला तर 8व्या दिवशी आम्ही इथे मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही इथे आंदोलन करू.